नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी आहेर, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत करीत आहे. सध्या बघायला गेलं तर राज्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला आज देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसत आहे. खास करून जळगाव, अकोला, नागपूर, विदर्भाचा भाग व मराठवाड्याच्या अनेक भागांमध्ये मेघगर्जनेसहित पाऊस झाला आहे. त्याचबरोबर आपण अंदाज सांगितला होता की जो जुन्नर, पारनेर, अहिल्यानगर आणि संगमनेरचा जो काही पट्टा आहे त्या प- पर्जन्य छायेच्या प्रदेशात पाऊस नव्हता, त्या भागात देखील आज काही ठिकाणी हलक्या ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस झाला आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढील दोन दिवसाचा पावसाचा सविस्तर अंदाज बघणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. सध्या मेघगर्जना आपल्याला राज्याच्या अनेक भागांमध्ये दिसत आहे आणि त्याचबरोबर पाऊस देखील दिसत आहे. आता तीस तारखेचा अंदाज बघायला गेलं तर आपण पाहू शकता जळगाव, अकोला, नाशिक, त्याचबरोबर इकडे नांदेड, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, कोकण किनारपट्टीचा संपूर्ण भाग, त्याचबरोबर पुणे आणि सातारा, त्याचबरोबर इकडं वडज, कराड, त्याचबरोबर इंदापूर, बारामती, करमाळा. आता जो ह्यो जो भाग आहे ना, ह्या भागामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला तीस तारखेला झालेला दिसणार आहे. त्याचबरोबर इकडं जामखेड, बीड, मा माजलगाव, त्याचबरोबर परळी, त्यानंतर पैठण आणि अहिल्यानगरचा संपूर्ण भाग, त्याचबरोबर इकडं जुन्नर, खेड ह्या भागांमध्ये देखील आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा तीस तारखेला दिसणार आहे. आता जोरदार पाऊस हा आपल्याला जळगाव, शेवगाव, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, मुंबईचा भाग, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राचा काही भाग ह्या भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसेल. आता तसं बघायला गेलं तर संध्याकाळनंतर ह्या वातावरणात बदल होईल आणि त्याच्यानंतर आपण पाहू शकता लातूर, नांदेड ह्या ज्या भागामध्ये आपल्याला संध्याकाळच्या सत्रामध्ये मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासहित हा तीस तारखेला पाऊस दिसत आहे. आता हा पाऊस हा भाग बदलत पडणार आहे, म्हणजे एक सलग पडणार नाही. राज्याच्या संपूर्ण भागात या पावसाचा प्रभाव आपल्याला दिसणारच आहे. आता एकतीस तारखेचा अंदाज बघायला गेलं तर उत्तर महाराष्ट्राचा जो भाग आहे जळगाव आणि अकोला ह्या भागामध्ये आपल्याला काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होण्याची शक्यता ही एकतीस तारखेला आपल्याला दिसत आहे. त्याच्यामुळे ज्या भागात पाऊस झाला नव्हता त्या भागात देखील आता ह्यो पाऊस पुरेसा पडत आहे आणि काही ठिकाणी जो पाऊस फायदेशीर ठरतोय त्याचप्रमाणे नुकसानकारक देखील ठरत आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता इकडं बघायला गेलं तर नागपूर, गोंदिया, त्याचबरोबर इकडं सुसार या अनेक भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा एकतीस तारखेला झालेला दिसत आहे. आता ह्या पावसाचं मुख्यतः कारण बघायला गेलं तर आपण पाहू शकता बंगालच्या उपसागरातला कमी दाब. आता तीस तारखेला दुपारनंतर नांदेड, वाशिम, चंद्रपूर, त्याचबरोबर लातूर, बीड आणि अहिल्यानगरचा काही भाग, अमरावती, शेवगाव ह्या भागांमध्ये आपल्याला तीस तारखेला दुपारनंतर काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी अति जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. म्हणजे आता बघायला गेलं तर लातूर, नांदेड ह्या भागांमध्ये आपल्याला गेले दोन तीन दिवस झाले जोरदार स्वरूपाचा पाऊस पडतच आहे. आता इथल्या शेतकऱ्यांनी थोडी काळजी घ्यायची, कारण की इथे पावसाचं प्रमाण हे अधिक राहणार आहे. आता एक तारखेनंतर काय होणार आहे? एक तारखेनंतर हा पाऊस हा भाग बदलत पडणार आहे. म्हणजे जर विदर्भात पडला तर विदर्भाच्या अनेक भागांमध्ये जोरदार पडेल, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र, त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्र आणि खास करून बघायला गेलं तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाचा भाग या भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस एक तारखेला देखील भाग बदलत पडलेला दिसणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता दोन तारखेला देखील तीच परिस्थिती राहणार आहे. आपण पाहू शकता बंगालच्या उपसागरात पावसाचं वातावरण हलकंसं तयार आहे. त्याचा प्रभाव विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, त्याचबरोबर फक्त मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात आपल्याला दोन आणि तीन तारखेला पावसाचं प्रमाण कमी दिसतं, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता तीन तारखेच्या नंतर देखील आपल्याला बंगालच्या उपसागरात एक हलकेसे पावसाचे वातावरण तयार झालेले दिसत आहे. त्याचा मुख्यतः प्रभाव पुन्हा आपल्याला राज्याच्या पश्चिमेकडील भाग आणि दक्षिण आपलं मराठवाड्याचा दक्षिणी भाग ह्या भागांमध्ये आपल्याला चार तारखेला काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला दिसेल. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रात देखील आपल्याला नागपूर, विदर्भ या भागांमध्ये चार तारखेला पाऊस दिसत आहे. पाच तारखेचा अंदाज बघायला गेलं तर एक सुरतच्या पशी सुरतपशी एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होते, त्याचा प्रभाव आपल्याला कोकण किनारपट्टी आणि मुंबई ह्या भागांमध्ये दिसत आहे. आता बघायला गेलं तर ते क्षेत्र हे आपल्याला उत्तरेकडील गुजरातच्या निघून जाताना दिसते, परंतु नंतर वातावरणात काय बदल होते ते देखील बघणं गरजेचं असतं, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. माझा असा वैयक्तिक अंदाज आहे की उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, नाशिक ह्या अनेक भागांमध्ये आपल्याला सहा आणि सात तारखेला या पाच सहा सात तारखेला तीन दिवस या कमी दाबाच्या क्षेत्रामुळं काही ठिकाणी अतिवृष्टी झालेली दिसणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आठ तारखेला आपण पाहू शकता विदर्भात पाऊस आहे, त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात आपल्याला आठ तारखेला उघडीक दिसती. नऊ तारखेचा अंदाज बघायला गेलं तर नऊ तारखेला देखील आपल्याला काही ठिकाणी उघडीक दिसत आहे. आता एक गोष्ट जाणून घ्या, सध्या बघायला गेलं तर राज्यात वळेवाचा जोरदार पाऊस हा त्या वा पावसाला पुरेसं वातावरण नऊ ते दहा तारखेपर्यंत देखील पुरेसं होत नाही, परंतु दहा तारखेनंतर आपण पाहू शकता की हवेचा जो दाब आहे तो ओसरतोय आणि जोपर्यंत हवेचा दाब ओसरत नाही, म्हणजे जोपर्यंत उत्तर भारतात हवेचा दाब निर्माण होत नाही तोपर्यंत राज्यात आपल्याला जोरदार स्वरूपाचा वळेवाचा पाऊस झालेला दिसणार नाही, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. म्हणजे अजून वळेवाचा पाऊस व्हायला आपल्याला दहा ते अकरा तारखेपर्यंत वाट बघावं लागेल. त्याच्यानंतर राज्यात वा उष्णतेचं निर्माण होईल आणि मग बंगालच्या उपसागरात एका पाठोमागे एक कमी दाब तयार होईल आणि त्याच कमी दाबाचा प्रभाव हा आपल्याला राज्याच्या अनेक भागांमध्ये स्थानिक वातावरण होऊन जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात दिसणार आहे. आता परतीच्या पावसाचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोडच केला आहे. जी एफ एस मॉडेलचा देखील आपण अंदाज घेऊ. जी एफ जी एफ एस मॉडेलचा तीस तारखेचा अंदाज पाहायला गेलं तर मराठवाडा, विदर्भ एकतीस तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ, त्यानंतर एक तारखेला कोकण किनारपट्टी विदर्भ, दोन तारखेला वि को विदर्भ कोकण किनारपट्टी, तीन तारखेला मराठवाडा, त्याचबरोबर कोकण किनारपट्टी उत्तर महाराष्ट्र, त्याचबरोबर चार तारखेला उत्तर महाराष्ट्र कोकण किनारपट्टी विदर्भ. पाच तारखेचा अंदाज बघायला गेलं तर आपण पाहू शकता विदर्भ कोकण किनारपट्टी मराठवाड्यात मात्र पाऊस उघडत आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे. आता सध्या बघायला गेलं तर आपल्या म्हणजे राज्यात दहा दिवस पाऊस राहणार आहे. हा पाऊस कसा राहील? हा पाऊस हा भाग बदलत पडणार आहे. एक सलग पाऊस उघडणार नाही, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची आहे. फक्त आता जे पुढील दोन दिवस असतील ते दोन दिवस राज्यात मुख्यतः जोरदार पावसाचे राहणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. बरं, जर तुम्हाला ही माहिती आपली आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अशाच प्रकारचा हवामान अंदाजाचा आपण आपले व्हिडिओ रोज आपल्या चॅनलवरती अपलोड करीत असतो. धन्यवाद. भेटू.